Pune, Kolkata आणि बदलापूर या 3 दिवसात ज्या महिला आणि बालचिमुरड्यांवर जे अत्याचार झाले त्याबद्दल राज्य नाही तर केंद्र सरकार ही चिडीचूप होतं. या बदलापूर येथील झालेल्या 3 वर्षाच्या पीडित चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराबद्दल फक्त राज ठाकरे यांनी आवाज उठवला. त्या पार्श्वभूमीवर आज कराड येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं एक इशाराच नाही तर निवेदन देखील देण्यात आलं आहे. तन्मय कुंभार यांनी निवेदन देऊन प्रत्येक शाळेमध्ये काय नियम असावेत आणि लहान मुली यांच्यावर शाळेतील स्टाफनं कसं लक्ष ठेवावं याबद्दल निवेदन देऊन राज्य सरकार यांना एकच जाब विचारलाय. या निवेदन देण्यापूर्वी सातारा येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विनायक भोसले, कराड तालुकाध्यक्ष शिंगण हे आंदोलन करू शकले असते, पण सातारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवेदन देऊन शांतपणे सहकार्य करावं हा इशारा राज्य सरकार यांना देण्यात आल्याची चर्चा सध्या सातारा जिल्ह्यात चालू आहे.
मी अमोल कांबळे, मनसे विद्यार्थी सेना सातारा जिल्हा सचिव. आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी अमोलजी ठाकूर यांना सर्व शाळेतील शैक्षणिक शाळेतील कर्मचाऱ्यांचा चारित्र्याची पडताळणी करावी. कराड उत्तर, कराड दक्षिण व पाटण विधानसभा मतदारसंघातील सर्व शाळेतल्या शिक्षक, सफाई कामगार, शिपाई यांची तपासणी करून त्यांच्यावरती कडक कारवाई करावी ही मागणी आज आम्ही अमोलजी ठाकूर यांना केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hemant Patil, zoom on news, Satara.